नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील कुख्यात आंदेकर गँग पुन्हा एकदा चर्चेत आली. कारण आहे खंडणीचं. आंदेकर गँग एका मच्छी व्यावसायिकाकडून तब्बल 8 वर्षांपासून खंडणी उकळत असल्याचा प्रकार आता उघडकीस आला आहे. या प्रकरणी गँगचा नवा म्होरक्या शिवम आंदेकर याला अटक करण्यात आली. आंदेकर कुटुंब पुण्यातील ज्या भागात वास्तव्यास आहे तिथून अगदी जवळच असलेल्या गणेशपेठ परिसरात पुण्यातील प्रसिद्ध मच्छी मार्केट आहे. या मच्छी मार्केटमध्ये अनेक वर्षांपासून व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकाला जीवे मारण्याची धमकी देत दरमहा 50,000 रुपये हप्ता देण्याची मागणी या आंदेकर गँगचा नवा म्होरक्या शिवम आंदेकर यानं 2016 मध्ये केली होती. घाबरलेल्या व्यावसायिकानं हप्ता द्यायला सुरुवात केली. शिवमचा साथीदार असलेला आकाश परदेशी हा गेले 8 वर्षे या मच्छी व्यावसायिकाकडून दर महिन्याला 50,000 रुपये उकळतो. गेल्या 8 वर्षात जवळपास 48 लाख रुपये या व्यावसायिकानं आंदेकर गँगला दिले. मात्र अखेर या व्यावसायिकाने हप्ता देणं बंद केलं. त्यानंतर शिवम आंदेकर, आकाश परदेशी आणि त्याच्या साथीदारांनी व्यावसायिकाच्या दुकानात घुसून गोंधळ घातला. दुकानातील 90,000 रुपयांचं साहित्य बाहेर फेकून दिलं आणि नंतर तेच साहित्य जबरदस्तीने टेम्पोमध्ये भरून घेऊन गेले. जाताना या व्यावसायिकाला धमकीही देण्यात आली. त्यामुळे घाबरलेल्या व्यावसायिकानं फरासखाना पोलीस ठाण्यात धाव घेत घडलेला प्रकार सांगितला. तर पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन शिवम आंदेकर, आकाश परदेशी आणि इतर 4 जणांविरोधात गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. मात्र या प्रकरणामुळे पुण्यातील कुख्यात गुंड आणि त्यांच्या टोळ्यांची सर्वसामान्य माणसांमध्ये किती दहशत आहे आणि त्यांच्या दहशतीलाच बळी पडून पोलिसांच्या नजरेआड लाखो रुपयांची हप्ते वसुली केली जाते आणि हेच पुन्हा एकदा उघडकीस आलं आहे. त्यामुळे पोलिसांकडून या प्रकरणात गंभीरतेने कारवाई केली जाते.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. BSc AI and ML, BSc data science आणि MSc data science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 210001 मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.